जुन्नर तालुक्यातील वैशाखेडे गावातील ईशिता किशोर काकडे या नववीतील मुलीने रायफल शूटिंग स्पर्धेमध्ये कमी वयातच स्वतःच्या नावाचा बोलबाला निर्माण केला आहे. मोठी राष्ट्रीय शूटिंग प्लेयर होण्याचं तिचं स्वप्न असून तिची जिद्द तिला स्वस्थ बसू देत नाही. शूटिंग ह्या अत्यंत महागड्या खेळात घरची आर्थिक परिस्थिती नसताना देखील तिने विशेष असं प्रावीण्य मिळवलं आहे. तिला खंबीर साथ दिले ती तिच्या वडिलांनी, तिचे वडील किशोर काकडे यांनी. कोरोना काळात शाळेला सुट्ट्या असताना तिला पुण्यामध्ये रायफल शूटिंग क्लासमध्ये त्यांनी तिला घातले. या मुलीनं तिथूनच अल्पावधीतच सारं कौशल्य आत्मसात करून अनेक स्पर्धांमध्ये विविध पारितोषिकं मिळवलीत. असं यश मिळवणारी ईशिता ही जुन्नर तालुक्यातील पहिलीच अशी मुलगी असून तिने या खेळामध्ये सातत्य टिकवलंय. रायफल शूटिंग हा खेळ महागडा असून या खेळासाठी हवाबंद जागेमध्ये नेमबाजीचा सराव करावा लागतो. तालुक्यामध्ये अशी सोय नसल्यानं तिनं चक्क घरच्या गोठ्यामध्येच नेमबाजीचा सराव सुरू केलाय. तिचं स्वप्न हे आंतरराष्ट्रीय पातळीवर खेळण्याचं आहे. त्यासाठी लागणारी महागडी रायफल घेण्यासाठी तिच्या घरची आर्थिक परिस्थिती नाही. तरीही तिची ही जिद्द कायम असून तिच्या स्वप्नांना नक्कीच यश मिळेल अशी भावना तिच्याशी बोलल्यानंतर प्रकर्षाने जाणवते. फक्त नेमबाजीच नव्हे तर ईशिता ही शिवकालीन शस्त्र चालवण्यात देखील पारंगत आहे. आमच्या आग्रहास्तव तिने दांडपट्टा असा फिरवला की सर्वांनीच तोंडामध्ये बोटं घातली. ती अभ्यासात देखील एक हुशार विद्यार्थिनी असून विजय इंटरनॅशनल शाळेतील गुणी विद्यार्थिनी म्हणून ती ओळखली जाते. तिचे वडील किशोर काकडे यांना तिच्या स्वप्नांना यश आलेलं पाहायचं आहे. त्यासाठी ते अपार प्रयत्न करतात. परंतु आर्थिक अडचणींमुळे या मुलीच्या स्वप्नांना कुठेतरी अडथळा येतोय. समाजातील घटकांनी या मुलीच्या पंखांना बळ दिल्यास ईशिता ही नक्कीच जुन्नर तालुक्याचं नाव देशामध्ये रोशन केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, हे देखील तितकंच खरं. JUNNAR TIMES, वैशाखेडे, तालुका जुन्नर.
हो, तू तू बोल दीदी.
दीदी ये, आता तू प्रॅक्टिस करते, किती वर्षापासून तुला लळा लागलाय या खेळाचा?
तुला माहिती आहे.
दोन वर्ष.
दोन वर्षापासून करते. मग सु- असं कसं काय वाटलं का याच्यामध्येच अं, आपलं नशीब आजमावं म्हणून?
पप्पांनी पहिलं शिकवलं होतं घरी, मग माझं टार्गेट चांगलं होतं, तर मग क्लासेस लावले पिंपरी चिंचवडमध्ये.
हम्म, हम्म, हम्म. बर, आणि पप्पांना कसं काय आवड आहे या अं, खेळा प्रकारात का
पप्पांना आधीपासूनच आवड आहे.
नेमबाजीमध्ये? ठीक आहे. आता ही जी गन दिसते, अं, या गनने तू सराव करतेस ना?
हां.
आणि या गोट्यामध्येच तू हे करते. मग कशी गन कशा पद्धतीची, याची माहिती किती रुपयाला मिळते, कशी घेतली, सांगू शकते का?
ही तेरा चौदा हजारपर्यंत भेटते ही गन.
अच्छा, आणि खास तुम्ही प्रॅक्टिससाठी ही वापरता आणि प्रत्यक्ष स्पर्धा असेल तेव्हा हीच गन असते का वेगळं असतं?
हां. हीच असते.
हीच असते. आता हे तू दाखवते, तुझ्या इथं समोर दिसतंय, हे काय?
हे टार्गेट याच्यामध्ये टेन पॉईंट्स आहेत.
हा, म्हणजे कोणत्या याच्यामध्ये टेन मिडल मध्ये गेल्यावर का?
हा सेंटर पॉईंट टेनचा आहे.
अच्छा, याच्यामध्ये नेम लागला तर किती point?
Ten point ten nine eight असे पॉईंट्स आहेत.
अच्छा, बरं. आणि हे खाली हे दिसतंय, तू इथं दोरीने बांधलेले काहीतरी आणि तिकडं तुझं निशाणा लावायचं काहीतरी आहे दिसतंय, हे कसं काम करतंय दाखवते. अरे बापरे. अच्छा, म्हणजे ही मोटर आहे, मोटरमधून तुला निशाणा तिथं जायचं याच्यापेक्षा इथं इथूनच सेट करू शकतेस.
हां, रेंज आहे. हां.
बरं, मग आता तुला नेम धरायचं आहे तर तू शिकलेलीस आहे, थोडं दाखवू शकते का हे कसं तू हे करते? हे काय
हे टार्गेट पॅलेट्स आहेत.
म्हणजे गोळे आहेत ह्या आपल्या मराठी आमच्या भाषेत, आणि त्याला काय म्हणतात तुमच्या ह्याच्यात?
गोळ्या आहेत. पॅलेट्स.
पॅलेट्स. अच्छा, म्हणजे ही सिच्युएशन आहे नेम धरायची खास.
हां.
हं हम्म लागलंय नेम, म्हणजे त्या सर्कलमध्येच आलंय, मिडल मध्ये जरी नसलं तरी आलंय ते. चांगला नेम आहे तुझा.
वरती वरती चाललो आता. आता परत क्लिक द्यायची.
हा
म्हणजे पंधरा मिनिटं असतात आपल्याकडे ते सेट करण्यासाठी. त्या पंधरा मिनिटात आपण रायफल सेट करायची आणि तिथून पुढे कॉम्पिटिशन चालू होतं.
हा, अच्छा, बर. अच्छा, पण आता हे सेट चालू आहे तुमचं,
हां, सेटिंग चालू आहे आता रायफलची. मग सेटिंग झाली का, सेटिंगच्या नंतर एक तास असतो चाळीस गोळ्या मारायला आपल्याला.
इथे गेलं पुढे.
सेट झाले. आता किती पॉईंट भेटले ते सांग
किती पॉइंट आता तुला गुण मिळाले यानुसार?
याच्यावरती वन, फोर आणि सिक्स.
अच्छा, याच्या बरोबर मिडल मध्ये पण तू हे करू शकते प्रॅक्टिस केल्यानंतर.
हो.
दीदी, त्यांना हे करून दाखव, सूट घालून कशी प्रॅक्टिस करतात ते करून दाखव.
ते का म्हणजे प्रॉपर आहे ना?
म्हणजे ते काय, हां, म्हणजे आपल्या शरीराचा बॅलन्स राहण्यासाठी हा सूट असतो.
बरोबर.
म्हणजे हा सूट सूट फक्त कुठं वापरला जातो? टोटल एसी मध्येच. आता हे शूटिंग गेम हा कुठं असतो? एसी मध्येच, म्हणजे एसी लागतो त्याला.
बर.
की आपली ताडपत्री कशी असते त्या टाईपमध्ये तो सूट असतो.
हम्म.
म्हणजे एकदम असं अं, शरीरात थोडक्यात साचा तयार करतो तो.
बर ब आता हे जे तुझा सूट आहे, हे सूट घालायचं काय कारण आहे दीदी?
याने बॉडी स्टेबल राहते.
अच्छा, म्हणजे शरीर मुवमेंट होणार नाही.
मुवमेंट नाही होत.
जड असतं का हे?
हां.
हे किती किलोचं असतं हे तुझं सूट आहे हा अंदाजे? बघा बरं सुरेश भाऊ, बघा बरं.
तीन एक किलो, तीन चार किलो असं.
हम्म?
हम्म, तीन किलो बरोबर.
बरंच वजनाचं आहे आणि ते हेवी बूट आहे ना हे.
हजारो गोळ्या मारल्या असतील. हजारांनी मारल्या असतील.
तुझा सूट आहे. आता हे सूट तू सगळा पूर्ण परिधान केल्यानंतर तुला असं चालता वगैरे येतं का कसं?
नाही.
जड आहे खूप, स्टेबल होण्यासाठी खास.
हां.
आणि तू हॅट ला हे काय हॅट कशासाठी लावतात?
एका डोळ्याने दिसण्यासाठी.
आणि तू जे इकडं एक पट्टी लावलेली आहे म्हणजे दुसऱ्या डोळ्याचं काही मुवमेंट होऊ नये म्हणून का कसं? अच्छा, ठीक आहे. आता तू सेट करतेस. कसं आहे ते दाखवतो. इथं असते ते पॅलेट्स.
हां.
अच्छा, हां. कुठं लागलं?
इथे.
अच्छा, म्हणजे तू आता किती सात पॉईंट किंवा सहा पॉईंट मिळाले असं दिसतंय.
हां.
टेन पॉईंट हे सगळ्यात हायेस्ट आहे.
हां.
हम्म.
काढून दाखव ना ते किती पॉईंट.
किती आता हा पॉइंट जवळ? हा, एट पॉइंटचा मारलाय, म्हणजे खूप तू जवळ आली, फक्त दोन पॉईंट मागे राहिलीस.
एट.
आता हे जे अंतर आहे हे किती आहे
टेन मीटर.
आणि हेच असतं का अंतर?
हां.
टेन आणि त्याच्यापेक्षा जास्त किती असतं?
ट्वेंटी, फिफ्टी, ट्वेंटी फाय.
अच्छा, ट्वेंटी फाईव्ह पर्यंत.
फिफ्टी पण असतं.
बर, पण याला काय असं वयोमर्यादा काय आहे का? असं कोणी पण प्रॅक्टिस करू शकतो?
करू शकतो कोणी पण.
कोणीही नेमबाजीमध्ये करू शकतो.
हां.
आता ही जी रायफल आहे ही किती किलोची आहे?
हे तीनपर्यंत.
तीन के जी पेक्षा जास्त आहे?
हां, तीनपर्यंत असेल.
अच्छा,
स्कूल ऑलिम्पिक्समध्ये घेतलं होतं, तर तिथं मला गोल्ड मेडल भेटलं आणि स्कूल गेममध्ये स्टेट झाली होती, पण नॅशनलमध्ये सिलेक्ट झाले होते, नॅशनल नाही झाले.
पण काय कारण काय आता तुला नॅशनल गेम्स मध्ये भाग घ्यायचा आहे, पण तुझ्याकडे काय तेरा हजार रुपयाची रायफल आहे, ही चालते का तिथं?
नॅशनलपर्यंत चालते, पण त्याच्या पुढं नाही चालत.
स्कूल गेम पर्यंत म्हणजे स्कूल गेमसाठी रिक्वायरमेंट असते. ज्या फेडरेशनच्या मॅच आहेत किंवा इंटरनॅशनल मॅच आहेत त्याच्यासाठी ही रायफल ही रिक्वायरमेंट नाही, ही फक्त शालेय गेमसाठी चालते.
बर, म्हणजे जर मग
असं
म्हणजे जर तिला पुढे जायचं असेल तर.
ती रायफल जर पाहिजे असेल ती कशी असते रायफल दादा?
ती ऑल्थर कंपनीची जी अभिनव बिंद्रा वापरायचा ना ती रायफल, मग ते टॉप मॉडेल असतं रायफलमध्ये.
हां, अच्छा, त्याच्यात आणि याच्यात काय बदल असतो म्हणजे?
हां, मग ती रायफल असते. तिचं वजन पाच किलो असतं, ही तीन किलो आहे. त्याची ॲक्युरेसी एकदम परफेक्ट असते.
अच्छा, आणि जर त्या जर तुम्हाला त्या खेळामध्ये भाग घ्यायचा असेल तर तीच रायफल नेसेसरी आहे असं?
हो, ती तीच हां,
किती रुपयाला मिळतं ते?
ती तीन लाखाच्या पुढंच.
मग तुम्हाला घ्यायचं का ते?
हो, आमचं म्हणजे हे पण आले, त्याचं कोटेशन पण मागवलं आहे आम्ही, कोटेशन पण आहे आपल्याकडं.
बर बर, काय हां,
आणि तिथे आता प्रतिभा इंटरनॅशनल पाठीमागच्या वर्षी पुण्यामध्ये मॅच झाल्या, तिथं पण तिने गोल्ड मेडल मारलं. म्हणजे अंडर फोर्टी, सेवन्टी, नाईन्टी सगळ्यांच्या ग्रुपमध्ये मुला मुलींमध्ये तिने टॉपचा स्कोर मारला.
बर, अख्ख्या पुण्यामधून होती का का महाराष्ट्रातील मुले?
पुण्यात पुण्यात होती, पुण्यात सगळं पुण्यात.
पुण्यातली.
महाराष्ट्रात ज्या शालेय गेमच्या झाल्या तिथं तिने तीनशे चोवीस स्कोर मारला होता चारशे पैकी.
हम्म.
म्हणजे विदाऊट कोचची, तिला कोच नाही काय नाही.
बर,
तर बाकीचे जे प्रोफेशनल मुलं असतात त्यांना कोचिंग असतं, सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात, सांगायला कोण असतं, हिला सांगायला कोण नाही, ती तिचं मनानेच चालू होती सगळं.
दररोज द- दीदी तू किती वेळ इथं सराव करते?
सकाळी एमिंग करते घरीच आणि दोन तास करते प्रॅक्टिस रोज.
दोन तास दररोज.
हां.
अच्छा, हे हे पॅलेट्स कुठं मिळतात? ह्या हे विकत कुठून आणता तुम्ही?
पुण्यात भेटतात.
अच्छा, म्हणजे संपलं का अ, पुण्याला जायचं घेऊन यायचं.
पण आता काय नक्की तुमच्या समोरची अडचण?
आता रायफल हीच मुळात पहिली अडचण आहे. आता जर आपली परिस्थिती त्या पद्धतीची असती किंवा ती रायफल जर आपल्याकडे अवेलेबल असती ऑल्टर कंपनीची, तर आपण आतापर्यंत ती बरंच ग्रीप घेतली असती, आतापर्यंत बरीच पुढे गेली असती. आता याच्यावरती किती प्रॅक्टिस करणार ना आपण, जे आपल्याकडे जे आपल्याला पुढे जायला जे पाहिजे वस्तू तीच वस्तू नाही, त्याच्यामुळे आपण पाठीमागच राहिलो.
म्हणजे जर ती रायफल जर तुमच्याकडे असते तर तिने नॅशनल गेममध्ये आतापर्यंत भाग घेतला असता.
हो, आतापर्यंत खेलो इंडियासारख्या गेममध्ये सिलेक्शन झालं असतं तिचं.
अच्छा, अ, आणि ते पैसे तुमच्याकडे नाही आहेत?
नाही, हां आहेत पण कमी आहेत ना, म्हणजे एवढं खर्च नाही ना करू शकत आपण.
अच्छा.
याला पण भरपूर खर्च येतो ना. आत्तापर्यंत ह्या गेमसाठी मी कमीत कमी दोन एक लाख रुपये खर्च केलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
पण किती करणार ना, शाळेचं पण सगळ्या गोष्टी पाहाव्या लागतात. दुधाला बाजार नाही, गाया आहेत, <laughs> सगळेच.
संदीप भाऊ, ह्या अ, ईशिताला जरी कोच जरी नसला कोण, आपण पाहतो की इथं शेणाचा उकिरडा आहे, मागं गाय आहेत आणि सगळं गोठ्यातच हा सगळा सेटअप खरं तर किशोरने उभा केला आहे. मुलीच्या मागं जर एखादा बाप उभा राहिला, वडील उभे राहिले तर काय होऊ शकतं? खरं खऱ्या अर्थानं कोच किशोर आहे तिचा. आणि आम्ही पाहिलं की या गोठ्यामध्ये या दोन्ही मुलांना घडवण्याचं काम किशोर खऱ्या अर्थानं करतोय. हा जो सेटअप आहे आपण हा चांगल्या चांगल्या ठिकाणी क्रीडा संकुलामध्ये पाहतो पाहतो क्लबमध्ये पाहतो, शहरांमध्ये पाहतो. खरं तर असं क्रीडा संकुल जुन्नर तालुक्यात पण खरं तर उभं राहिलं पाहिजे, जेणेकरून अशी मुलं घडली गेली घडली जातील. असं गोठ्यामध्ये किंवा असं सपरामध्ये कोणाला अशी वेळ येणार नाही. जे किशोर आज तळमळीने काम करतोय त्याला असंच वाटतं की आपली पण मुलगी त्या ठिकाणी गेली पाहिजे, त्या त्या स्टेजपर्यंत गेली पाहिजे. याच्यासाठी त्याला खरं तर आर्थिक मदतीची गरज आहे. या ठिकाणी ईशिता असेल किंवा किशोरचा आपण या ठिकाणी फोनपे असेल किंवा गुगल पे नंबर ते सगळ्यांनाच या ठिकाणी शेअर करू. सग ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी या ठिकाणी मनापासून ह्या कुटुंबाला मदत करा, हीच आमची या ठिकाणी विनंती असेल.